गुरु बाप मावली भक्ती दे मला सख्या सज्जना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परे
करुनिया सख्या
शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
रूप जा रूप देव जा पूजा पूजू देव तत्प्रभ
पूजा पूजो देवदत्त प्रभुवाने तुझा शांत देवा तू सदा सावधान.
मी तुझा वासमनी तो स्थान मान तू आगम्य गोचर निर्गुण निराकार तुझ रूप ना
केवढी स्तुती स्तुती करू तुझे
स्तुती करू तुझे रूपाता पांघरुणी मन बुद्धी
चैतन्य लागले तुझ्या स्तुती.
मोमनार्पणी तुझ मते भेद नाही तिथे भेद कैचा परापार ते शब्द कैचा नाद नाही तिथे
नाद नाही ते बिंद कैचा, नख काढते ते सूर्य कैचा, बिंब
भानु तिथे उजाद कैचा स्वरूप स्वामी भोजलिंगाचा
भोजलिंगाचा तसा
सिद्ध संत संदाता परमता सर्व
आलमा प्रयोगे खुद्र सुंदाता सुनभूता सर्वदेव दिगंबराय नमो नमः.
परमेश्वराय
सद्गुरुनाथ महाराज की जय.
पूर्ण ब्रह्म सनातन सचित सुख मूर्ती योगेश्वरी जगदंबे चैतन्य स्फुरती तुझ्या सत्ता माते जडतनु वरती स्वस्वरूप वर्णावया बुद्धी मन परती. जय देवी
जय देवी जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंच आरती ओवाळू निगमागम
जनते. जय देवी
जय देवी जय दीन दयाळे.
नामे
मात्रे सकले सृष्टी रचेली
ही परपातालाधिक नामे त्या दिदली तिरचर व्यापून तुझी सत्ता राहिली स्वस्वरूपाविन वस्तू किंचित ना उरली.
जय देवी
जय देवी जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंच आरती ओवाळू निगमागम जनते. जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
नामे वेसही भोदरसी स्त्री पुत्राधिक होऊन किरडा तू करसी सुरवर मुनिजे अंगे रजवेसी सदभक्त तारावया अंबे अवतरसी.
जय देवी जय देवी जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंच आरती ओवाळू निगमागम जनते. जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
नत सर्वेशे जय जन तुझ भजते त्याचे सदवे दुःखे परिहारसी काम क्रोधा विरोनी मुक्ती सुखवरती दुस्तर भो सागर सत्वर भोतरती.
सदवे
जय देवी
जय देवी
जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंच आरती ओवाळू निगमागम जनते. जय देवी जय देवी जय दीन दयाळे.
श्रीजन पीडक दुःख सर्व जाऊ अन्नोदक समृद्धी प्रतैवरी रावो भक्तापासून सद्गुरु निजदासे हो वासुदेवा देई निज सुख देव. जय देवी
जय देवी जय दीन दयाळे अनुसय श्री माते पंच आरती ओवाळू निगमागम जनते. जय देवी जय देवी
जय दीन दयाळे.
आरक्त समरोनी प्रभा फाकली दिव्य वर्णी वरतुर गुलप द्वयचरणी मला भासते कोटी तरणी जगवर्णिता पडे भ्रमणी पेटली प्रतिप्रयागनी.
तथा समाविष्टिता पितांबर
आम्रकटी ताम्र बहु नम्र साची आरे जामुनंद्र साची.
आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे. आरती दत्तावधूताचे कृपा सागरा समृताचे.